नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. अस्तरचा ब्लाऊज झटपट कसा शिवायचा, कमी वेळेमध्ये परफेक्ट साईजनुसार ब्लाऊज डिझाईनसोबत बनणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. साईज आहे या ठिकाणी 38 आणि घडी आपण घेतलेली आहे या ठिकाणी 12.5 इंचाची, म्हणजे 3 इंच मिळवलं आपण छातीच्या चौथ्या भागामध्ये. त्यानंतर मागील उंची आहे शिवून 14, तर त्यात 1 इंच म्हणून 15 आणि पुढील आपण 1 इंच वाढवत आहोत, कारण पुन्हा आपण तो थोडासा भाग कट करणार आहोत, म्हणजे 15 मागील आणि पुढील 16. सोबत या ठिकाणी आपण ही उंची घेतली आणि लाईन करून कपडा कट करायचा आहे, कपडा पलटी करायचा आहे. गळा रुंदी घेतलेली आहे या ठिकाणी 2.5 इंच आणि शोल्डर आहे 5.75, तुम्ही 6चं पण घेऊ शकता. त्यानंतर मोंडा घेतलेला आहे 6.25 इंचाचा, मोकळ्या बाजूकडून चौकोन करायचा आहे. चौकोनपासून अर्धा, अर्ध्याच्या पुढे पाऊण, इथे 2-2 इंचावर खुणा करून मोंड्याचा आकार या ठिकाणी या पद्धतीने देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर पुढील गळा आपण घेत आहोत 7.5 इंचाचा, चौकोन करायचा आहे, अर्धा गोलाकार देऊन घ्यायचा आहे. काहींना 7 हवा असेल तर घेऊ शकता, 7 7.5 पुष्कळ होतो. मध्यावरती आपण 4.5 इंचावरती खूण केली, असं मध्यही तुम्ही घेऊ शकता. लाईन केली, त्याच्या पुढे 1, त्याच्या पुढे 1.5 इंच, वरतीही 1.5 इंच, प्रिन्स कटचा आकार या ठिकाणी अशा पद्धतीने देऊन घ्यायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर गळा रुंदी मागील आहे तेवढीच घेणार आहोत आणि मागचा गळा आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर आता बघा कपडा पलटी केलाय, गळा रुंदी आहे 2.5, मागचा गळा आहे 10.5 इंचाचा, चौकोन करायचा आहे आणि पुन्हा आपल्याला या ठिकाणी गळ्याचा आकार द्यायचा आहे. तर मटका गळा घेण्यासाठी 3 इंचावर खून करायची, फुगीर आकार आणि थोडासा अर्धा इंचाच्या आतमध्ये जाऊन गोलाकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने पहिला मोंड्याचा आकार कट करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण शोल्डर कट करायचं आहे, पुढील गळाही लगेच कट करून घ्यायचा आहे, म्हणजे दोन्ही पार्ट आपले बाजूला होतील. त्यानंतर मोंड्याचा दुसरा आकार या ठिकाणी आपण कट करायचा आहे आणि त्यानंतर प्रिन्स कटचा आकारही लगेच कट करायचा आहे. गळा जो बंद होता तोही कट करून घेतला आणि प्रिन्स कटचा आकार या ठिकाणी आपण कट करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपली सुंदर छान कटिंग अगदी झटपट अवघ्या 5 ते 6 मिनिटांमध्ये या ठिकाणी होते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर बघा आता गळा तयार आहे. तर आता फिटिंगनुसार आपण 2 इंच इथे सोडायचे, कारण आपण ऑलरेडी जास्त मिळवतोय. तिरकी लाईन द्यायची आणि उरलेला कपडा या ठिकाणी आपण कट करायचा आहे. मागचा भाग आहे म्हणजे ब्लाऊजला फुगा येत नाही आणि चून येत नाही पाठीमागच्या बाजूनी. आता बाही कटिंग करायची आहे, ती पण फुग्याची बाही. मग घडी आपण या ठिकाणी घेत आहोत 10 इंच. बघा छातीचा चौथा भाग किती आहे, 9.5 इंच. मग 10 का घेतलं, अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवलं आहे, काय हरकत नाही. 10 इंचाची घडी घ्या आणि जोड आहे तर कपडा मागे सरकून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. कधी कधी कपडा कमी येतो म्हणून 10 इंच घेतले. आता 8.5 इंच घ्यायचं आहे आपल्याला, 10.5ची बाई असेल तर 8.5 इंच आपण जी उंची आहे ती घेणार आहोत आणि काठाला 3 इंचाचा काठ सेपरेट सोडणार आहोत. 8.5वर लाईन केली, 2.5 इंचावर खून केली, एक तिरकी लाईन द्यायची आणि पुन्हा 2 इंच मध्यावरती 0.75 इंच, म्हणजे हा आकार मोंड्याचा आपण बाहीला देऊन घेतला, म्हणजे फुगा येत नाही, बाही गोळा होत नाही आणि छान फिटिंगमध्ये बसते. पहिला आकार कट केला, नंतर दुसराही कट केला. आता या ठिकाणी आपल्याला जोड द्यायचा आहे. त्यापूर्वी 4 इंचाचा एक लाईनमध्ये आपण हा कपडा कट केला, म्हणजे काठाचा जो भाग आहे तो 3 इंचाचा होईल, 3 आणि वरचा भाग 7.5चा होईल. 1 इंच आपण एक्स्ट्रा घेतला, तुम्ही 1.5 पण घेऊ शकता. आता इथे थोडंसं जोड आपल्याला द्यावं लागेल, कारण आपल्याला थोडासा कपडा कमी आलेला आहे, तर आपण थोडंसं जोड या ठिकाणी खालच्या काठाच्या बाजूला देणार आहोत. तर अशा पद्धतीने अगदी झटपट मस्त अशी बाही पण कटिंग झालेली आहे. 10.5ची असेल तर काय करायचं तुमच्या लक्षात आलंच असेल, कसं घ्यायचं तेही बघा. अगदी परफेक्ट माप आहे, 38 साईज नक्की ट्राय करून बघा. कोणत्याही कार्यक्रमासाठी, समारंभासाठी तुम्ही ट्राय करू शकता, एवढी सोपी पद्धत आहे. आणि अस्तरचा ब्लाऊज एकदम झटपट शिवून होतो, अगदी कसाही असू द्या, कोणत्याही साईजचा असू द्या, फक्त तुम्हाला मापामध्ये बदल करावा लागेल. कधी कधी वेळ खूप लागतो ब्लाऊज शिवायला, नंतर कंटाळा येतो आणि असं वाटतं की नको हा ब्लाऊज. पण जेव्हा तुम्ही ही पद्धत वापरशाल ना तर तुमचा ब्लाऊज जो आहे तो झटपट असा बनणार आहे अवघ्या 1 तासाच्या आतमध्ये. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता काट आपण काढून घेतलेला आहे लगेच आणि या ठिकाणी आता आपल्याला करायची आहे कटिंग. आता कटिंग मी कशी करते ते पण बघा. तुम्हाला जर टाचन पिनचा वापर करायचा असेल तर करू शकता. बंद बाजूचा जो कपडा आहे तो बंद बाजूचा बंद बाजूकडून ठेवायचा आहे आणि या ठिकाणी मागील भाग आपण कट करायचा आहे, व्यवस्थित ठेवायचा आहे. जर तुमचा कपडा गोळा होत असेल, व्यवस्थित येत नसेल तर तुम्ही टाचन पिनचा वापर या ठिकाणी करू शकता. आता या ठिकाणी जो भाग आहे आपला गळ्याचा तो कट करून झालेला आहे. प्रत्येक पार्ट आपल्याला अशाच पद्धतीने या ठिकाणी कट करायचे आहे. मग आता बघा या ठिकाणी साईज किती आहे, 38 साईज आहे, त्याचा चौथा भाग करून 3 इंच मिळवायचे. मग तुमची साईज कोणती असू द्या, तुम्हाला हीच पद्धत शेवटपर्यंत वापरायची आहे. फक्त शोल्डरमध्ये थोडा थोडा 3-3 रेषांचा बदल होईल, बाकी काही मापामध्ये बदल होणार नाही. आहे ही पद्धत कटिंगची आणि शिवण्याची पण एकच आहे, फक्त मापामध्ये तुम्हाला थोडासा बदल करावा लागेल. बाहीचा कपडा या ठिकाणी ठेवायचा आहे आणि थोडा एक्स्ट्रा कपडा वरती ठेवून आपण या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे. कारण काय होतं, आपण जर बाहीनुसार कट केली तर बाही आपली व्यवस्थित येत नाही आणि बिघडली जाते. त्यानंतर पुढील पार्ट आपल्याला या ठिकाणी कट करायचा आहे, व्यवस्थित ठेवायचा आहे आणि या ठिकाणी आपल्याला तो कट करायचा आहे. तर बघू शकता तुम्ही अवघ्या 10 मिनिटाच्या आत ही कटिंग करू शकता.
वेळही लागत नाही, मापही तुमच्याकडे व्यवस्थित आहे. 38 साईज आली की लगेच हा ब्लाऊजचं माप बघायचं, व्यवस्थित असंच ठेवायचं आहे, अशीच कटिंग करायची आणि असाच शिवायचं आहे. आणि बघा तुम्ही कोणता म्हणजे तुमचा असू द्या, कस्टमरचा असू द्या, तुमचा ब्लाऊज हा एकदम छान असा फिटिंगमध्ये बसेल आणि बिलकुलही चुकणार नाही. खूप ताईंचा प्रॉब्लेम आहे, कटिंग येते पण शिवता येत नाही, शिवता येतं पण कटिंग येत नाही. मग मी काय केलं, खास तुमच्यासाठी व्हिडिओ बनवले. एकाच व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी कटिंग, शिवण्याची पद्धत, डिझाईन एकाच व्हिडिओमध्ये घेऊन आले खास तुमच्यासाठी. म्हणजे तुम्हाला एक व्हिडिओ जो बघितला तर तुम्हाला परफेक्ट समजणार आहे की आपल्याला ही साईज आहे, याच्यानुसार आपल्याला ब्लाऊज कसा शिवायचा. त्यामुळे टॉप शिलाई क्लासवरचे व्हिडिओ बघत चला आणि ट्राय पण करत चला. बघा आता या ठिकाणी काय केलं आपण, थोडासा या ठिकाणी जॉईंट देण्याला म्हणजे द्यावाच लागेल कारण कपडा कमी होता. मग आता लांब बाही आपली फुगा बाही पण आहे, आपल्याला डिझाईन पण आहे, डिझाईनचं काही हरकत नाही, पण फुगा बाहीला आपल्याला थोडासा कपडा जास्त लागतो. मग आपण या ठिकाणी कमी कपडा जरी असला तर अशी कटिंग करू शकतो. इथे आपण जोड द्यायचा आहे या पद्धतीने. तर तुम्ही बघू शकता जी कटिंग आहे आपली ती अवघ्या 10 ते 15 मिनिटाच्या आतच झालेली आहे. जर कटिंग एवढ्या फास्टमध्ये होत असेल तर शिवण्याची पद्धत पण खूप छानच आहे. तर चला सुरुवात करूया शिवण्यासाठी. आणि मग बघा आता व्हिडिओ स्किप न करता जर बघितलं तर तुमच्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत ना त्या तुमच्या लक्षात येतील. आणि तुम्ही जर ब्लाऊज शिवत असाल, कस्टमरचा घेत असाल तर नक्की ट्राय करून बघा, कुठेही तुमचा ब्लाऊज चुकणार नाही. आता इथे बघा बाहीला मी जोड देऊन घेतला आणि इथे मला चून करायची आहे, तर मी किती इंचाचा कपडा ठेवला मला तेवढं बघायचं आहे. तर मग आता इथे मला 9-9 इंचावरती मी खुणा करून घेतल्या. बघा 9-9 इंचावर खुणा केल्या आणि तिथून पुढे मी चून द्यायला सुरुवात केली. आता बघा चून देताना मी किती किती घेतली, अर्धा अर्धा इंचाच्या अंतरावरती. आता तुम्ही म्हणशाल 9 इंच का पकडलं, मग आपली तर 9.5ची हे आहे ना, काही हरकत नाही. फक्त आपण चून घेणार आहोत आणि कपडा लावून बघणार आहोत कोणता, जो आपण अस्तरचा कटिंग केलेला. मग त्यानंतर पुन्हा आपण चून जर जास्त झाले तर कमी करू शकतो आणि वाढव झाल्या तर ते सॉरी कमी झालं तर वाढवू शकतो आणि वाढव झालं तर कमी करू शकतो. आता बघा वरती चून झाल्या की लगेच त्याच पकडायच्या आणि खालीही तशाच करायच्या. आता सरळ कपडा असल्यामुळे आपल्याला काय होणार आहे, वेळ कमी लागणार आहे. आणि फक्त आपल्याला काय करायचं आहे, बाहीचा जो कट केलेला अस्तरचा कपडा आहे तो आतून ठेवायचा आणि त्याच्यावरती आपल्याला शिलाई करायची आहे. आहे की नाही किती झटपट ही पद्धत. म्हणजे बघा फुगा बाही पण होते आणि वेळही कमी लागतो आणि टेन्शनच नाही. फक्त कोणतीही साईज असू द्या, तुम्हाला काय करायचं हीच पद्धत वापरायची आहे. छानशा अशा चुन्या या ठिकाणी तयार झाल्या की आता लगेच काय करायचं आहे, चेक करायचं आहे. बघा आता आपण जो अस्तरचा भाग आहे तो ठेवायचा आहे. आता थोडंसं माझं इथे वाढव झाले बघा, एक चूनचा कपडा माझा वाढाव झाला तर मी पुन्हा त्या ठिकाणी चून घेतली. आता व्यवस्थित चून झाली की लगेच आतमध्ये कपडा ठेवायचा आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी शिलाई करून घ्यायचं आहे. बघा किती सोपी पद्धत आहे. सरळ खालचा कपडा सरळ ठेवा, म्हणजे काय होतं जो आपला खालचा भाग आहे ना तो व्यवस्थित येतो. आता वरच्या भागाला पण प्लेन करत चालायचं आहे. आता तुम्ही म्हणशाल आतला अस्तर तर दिसत नाही, मग काय करायचं? जर नाही दिसलं तर आपण खडूने आखून घ्या. आता मला दिसते म्हणून मी त्यावरती शिलाई केली. जर तुमचा नसेल दिसेल तर तुम्ही काय करायचं, खडूने आखून घ्यायचं आणि मग त्यावरती या ठिकाणी शिलाई करायची आहे. तर अशा पद्धतीने पुन्हा चून आपल्या एकसारख्या करायच्या आहे, म्हणजे काय होतं शिलाईच्या वेळेस त्या व्यवस्थित या ठिकाणी ॲडजस्ट होतात. आता बघू शकता जी आपली बाहीची चून आहे ती किती छान या ठिकाणी तयार झाली आणि बाही पण किती सुंदर या ठिकाणी आपली तयार झालेली आहे. अगदी कमी कपड्यामध्ये केली बघा आपण, कपडाही खूप नाही लागला आणि आपला हा फुगा बाहीचा पण या ठिकाणी पॅटर्न तयार झाला. बघा आता वरचा भाग तयार झाला की लगेच काटाचा भाग घ्यायचा आहे. आता आपल्याला फक्त 3 इंचाचा काट वापरायचा आहे, कारण आपण तेवढंच घ्यायचं आहे. मग आता काट तर इथे एकदम 2-2.5 इंचाचाच आहे, मग काय करायचं, मग दोन्ही बाजूला आपल्याला जागा सोडायची थोडी थोडी आणि मग त्यावरती आपण शिलाई करणार आहोत. आणि मोठा काट जरी असेल तरी काही हरकत नाही, पण 4 इंचाचा नका घेऊ, साधारणतः 3.5 इंचाचा घ्या, 3चा घ्या, म्हणजे छान दिसतो. शक्यतो 3.5चाही छान दिसतो. आता इथे काट कमी असल्यामुळे आपण 3चा घेतला. शिलाई झाली की लगेच आपण जो कपडा आहे ना बघा तो आतल्या बाजूतला तो बाहेर काढून घ्यायचा आहे आणि काट आपल्याला या ठिकाणी प्लेन करायचा आहे. बघा किती सोपी पद्धत आहे. तुम्ही अवघ्या किती मिनिटात ही बाही करशाल माहिती आहे का? 5 ते 6 मिनिटांमध्ये तुमची बाही तयार होणार आहे. म्हणजे तुमचा जो ब्लाऊज आहे ना डिझाईनचा, कसाही असू द्या, डिझाईनचा असू द्या, प्लेन असू द्या, तुम्ही 1 तासाच्या आत हा ब्लाऊज शिवणार आहात. आता जर तुमचं फास्ट शिवण नसेल तर तुम्ही काय करायचं, घड्याळाच्या काट्याकडे लक्ष ठेवायचं आहे आणि फास्टमध्ये तुम्हाला ही शिलाई करायची आहे. कारण जर तुमचं माप व्यवस्थित असेल, जर तुमची कटिंग व्यवस्थित असेल तर मग तुम्हाला शिवायला अजिबात वेळ लागत नाही. जर तुमच्या मापाच्या मध्ये जर कमी जास्तपणा असेल किंवा शिवण्यामध्ये जी कट करायचं असेल किंवा कुठे काहीतरी ॲडजस्ट करायचं असेल तर मग तुम्हाला वेळ लागतो. पण ही जर पद्धत वापरली तर तुमचा वेळ कमी लागणार आहे. आता मला बाही कितीची आहे, 10.5वर मी या ठिकाणी बरोबर ठेवली आणि वरती शिवण्यासाठी मी साधारणतः अर्ध्या इंचाचं अंतर सोडून हा काट या ठिकाणी लावून घेतला. मग असं चेक करायचं आहे आणि जो आतला काट आहे तो आपण या ठिकाणी कट करून टाकायचा. नॉर्मल थोडासा जास्त झाला तर कट करायचा, नाही झाला तर असंच ठेवायचं आहे. बघू शकता दोन्ही बाह्या मी अशाच पद्धतीने या ठिकाणी तयार केल्या आहे. एकावर एक बाही ठेवली की लगेच थोडीफार कमी जी असेल ती एकसारखी करून चेक करून व्यवस्थित या ठिकाणी ठेवायची. आणि बघा दोन्ही बाह्या या ठिकाणी आपल्या तयार झालेल्या आहे. साईडला ठेवूया. आता घ्यायचा आहे मागील भाग. खाली सुईचा भाग आहे त्यावरती अस्तरचा भाग ठेवला आणि गळ्यानुसार आपण या ठिकाणी शिलाई करणार आहोत.
खूप ताईंचा प्रश्न असतो की ताई डिझाईनचा गळा असला की कॅनव्हास पेपर वापरावा लागतो ना, मग तुम्ही का नाही वापरत? अहो तोच वेळ आपण जर या ठिकाणी वाचवत असेल आणि फिनिशिंग त्याच पद्धतीने जर येत असेल तर काय हरकत आहे. तर बघा आता अस्तर ठेवलं, गळ्यानुसार शिलाई केली आणि सगळ्यात मस्त आणि बेस्ट म्हणजे बघा तुम्ही आता बघू शकता इथे काय करणार आहोत की आपल्याला पायपिंग गोट आणि कॅनव्हास पेपर लावायचीच गरज येणार नाही. फक्त तिरकी कातर मारली आणि या ठिकाणी आपण थोडासा नॉर्मल कपडा या ठिकाणी कट करायचा आहे आणि त्यानंतर काय करायचं आहे, थोडासा कपडा कट झाला की लगेच समोर अस्तर घ्यायचं आहे, समोर अस्तर घ्यायचं आहे आणि त्यावरती आपल्याला द्यायची आहे दाबटीप. आता बघा दाबटीप दिल्यामुळं काय झालं, कपडा त्या ठिकाणी एकदम व्यवस्थित हे झाला आणि अगदी फिनिशिंग कशी आली कॅनव्हास पेपर सारखीच या ठिकाणी आपली येणार आहे आणि गळा पण आपला तसाच तयार होणार आहे. मग आपल्याला जर हा कमी वेळेमध्ये त्याच फिनिशिंगमध्ये गळा जर तयार होत असेल तर मग काय हरकत आहे. मग कॅनव्हास पेपर जर तुम्हाला लावायचं असेल तर तुम्ही लावू शकता किंवा ही जर पद्धत वापरली तर झटपट असा तुमचा गळा अगदी त्याच फिनिशिंगमध्ये तयार होतो. बघू शकता. जर तुम्हाला वरच्या बाजूने शिलाई द्यायची असेल तर देऊ शकता, नाही दिली तर काय हरकत नाही. बघा किती सुंदर फिनिशिंग या ठिकाणी झालेली आहे आपल्या गळ्याची. आता आपण या ठिकाणी एक शिलाई देणार आहोत, काही जर नसेल द्यायची तर नाही दिली तरी काही हरकत नाही. आता या ठिकाणी आपल्याला जी गळ्याची बाजू आहे ना ती प्लेन करत चालायचं आहे. कधी कधी काय होतं, फक्त शिलाई करतो आपण, विचार नाही करत खालचा कपडा ॲडजस्ट होतो का, मोंड्याच्या भागाचा कपडा ॲडजस्ट होतोय का. मग अशा वेळेला काय करायचं, जेव्हा तुम्ही शिलाई करत असाल तर तुमचं सगळीकडे लक्ष असलं पाहिजे, खालच्या बाजूला, मुंड्याच्या बाजूला, म्हणजे जो कपडा आहे तो आपला व्यवस्थित ॲडजस्ट होतोय ना, कमी नाही होत ना. जर होत असेल तर सरकून घ्यायचा, व्यवस्थित तो करून घ्यायचा आहे आणि मग त्यावरती आपल्याला शिलाई करायची. म्हणजे आपल्याला डबल शिलाई काढायची गरज येत नाही आणि आपला जो भाग आहे एकदा शिलाई झाला की परफेक्ट झाला, म्हणजे उसवायची गरज नाही आणि बघायची पण गरज नाही. एकदम प्लेन करायचा आहे कपडा आणि मग आपल्याला या ठिकाणी खाली घ्यायची आहे शिलाई. आता शिलाई करत असतानाही एकदम प्लेन कपडा करा, कुठेही चुन येऊन देऊ नका. म्हणजे काय होईल, एकदा जो गळा तयार झालाय तो गळा तयार झालाय म्हणजे आपल्याला डबल डबल करायची गरज येत नाही. व्यवस्थित या ठिकाणी शिलाई झाली की लगेच आपण कमरेचे टक्स करणार आहोत. आता कमरेचे टक्स म्हटलं का सगळ्यांना खूप प्रश्न पडतो की कमरेचा टक्स आम्हाला जमत नाही. अहो खूप सोपा आहे. गळ्यापासून फक्त तुम्हाला 2 इंचाचं अंतर घ्यायचं आहे टेपनी मोजून, आणि जर टेप लवकर पकडायचा नसेल म्हणजे नसेल घ्यायचा, आपण आपल्या टेप न वापरता सुद्धा ब्लाऊज छान शिवू शकतो. तुम्हाला मी दाखवते. आपले 3 बोटं आहे ना, हे 3 बोटं बघा फक्त खाली करायचे आणि सरळ करून त्यावरती टक्स देऊन घ्यायचा आहे. मग टक्स कितीपर्यंत आला पाहिजे, गळ्याच्या खाली आला पाहिजे. मग 3-3.5 इंचाचा पुष्कळ होतो. बघा झाला.
आता इथे दुमडायचे आणि शिलाई करून घ्यायचे. दुमडताना व्यवस्थित दुमडा, धागे दोरे दिसू नका देऊ. व्यवस्थित दुमडलं की डबल शिलाई करून घ्यायची, म्हणजे कमरपट्टी लावायची गरज येत नाही, तो वेळ वाचतो आणि हात शिलाई करायची पण गरज नाही. फक्त काही ना जर कमरपट्टी हवीच असेल तर तुम्ही त्यांना लावू शकता, पण डिझाईनचा असेल तर तुम्ही ही पद्धत नक्की वापरू शकता. बघा झाला आपला गळा तयार, एकदम मस्त असा डीपमध्ये मस्त छान असा गळा आणि वेळही कमी लागला आणि झटपट पण झाला. तर या ठिकाणी आपण लेसचा वापर करणार आहोत. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लेस लावा, नसेल आवडत तर तुम्ही असा प्लेन ठेवलं तरी चालेल. किंवा बघा छोटीशी लेस येते मोत्याच्या मण्यांची गोल्डनमध्ये लावा किंवा मोत्यामध्ये तुम्हाला आवडेल ती लावा. शक्यतो गोल्डन लावा कारण डॉट गोल्डनचे आहे. एका सिंगल दाबावरती तुम्ही ती पूर्ण ब्लाऊज शिवून झाल्यावरती लावू शकता. बघा किती सुंदर असा हा गळा तयार झाला आहे, लेस पण छान दिसते. जर वाटलं कुठे कमी जास्त शिलाई झाली तर डबल शिलाई तुम्ही या ठिकाणी करू शकता. आता लगेच घ्यायचे शोल्डर जोडायला. झाला की नाही मागचा भाग, त्यापूर्वी आपल्याला पुढील भाग बघायचा आहे. शोल्डर नाही जोडायचा, अजून पुढील भाग राहिला आहे. तर आता बघा पुढील भाग घ्यायचा आहे. तर आपण काय केलं, दोन्ही पार्टला शिलाई करून घेतली अस्तर आणि कपड्याला. उजवी बाजू म्हटली की वरची बाजू पकडायची, राऊंडमध्ये शिलाई करून घ्यायची डबलवाली. बघा कप्स लावायची पण गरज नाही आणि त्याच्यावरती पुन्हा एक शिलाई देऊन घ्यायची. फिनिशिंग बघू शकता, कप्स लावल्यासारखीच आलेली आहे. 0.75 इंचाचा आकार खोल करून घ्यायचा आहे, मोंड्याचा वरती जातो तो, आणि इथे अर्धा इंचाचा आकार सरळ करून घ्यायचा आहे. बघा झाला का नाही पुढील पार्ट तयार. या ठिकाणी दुसरी बाजू बघूया, डावी बाजू. डावी बाजू म्हटली की खालची बाजू पकडायची. आता याची पण पद्धत आहे, खालची बाजू कोणती वरती बाजू कोणती, नाहीतर मग काय होतं एकच बाजू तुम्ही करत चलाल आणि मग ती व्यवस्थित होणार नाही. चून येते बघा, कधी कधी चून येते ना तुमची, तर मग ती त्यामुळे येते. तुम्ही ही पद्धत वापरून बघा कुठे आणि कसा जोडायचा. आधी उजवी बाजू म्हटली की वरची, डावी बाजू म्हटली की खालची बाजू. हे जर तुम्ही वापरलं ना तर तुमचा प्रिन्स कटचा आकार असा मस्त या ठिकाणी फुगला जातो, कुठेही चपटा होत नाही. जो मोंड्याचा आकार आहे तो आकार आपल्याला 0.75 इंचानी किंवा अर्धा इंचानी खोल करायचा असतो. तुम्ही म्हणशाल का बरं, कारण प्रिन्स कटचा आकार आहे वरती जातो आणि खालचा भाग तिरका होतो, तोही एका लाईनमध्ये अर्धा इंचाच्या अंतरावरती कट करायचा आहे. आता इथे कमरपट्टीसारखी आपण ही पट्टी लावत आहोत. इथे चून घेतली मी प्रिन्स कटच्या तिथे, तिरकी कातर द्यायची, समोर पट्टी घेऊन दाबटीप देऊन घ्यायची आणि पुन्हा आतमध्ये एक शिलाई या ठिकाणी देऊन घ्यायची. परत एक डबल शिलाई देऊया म्हणजे फिनिशिंग छान दिसेल. आहे की नाही किती झटपट पद्धत, म्हणजे वेळही कमी लागतो, ब्लाऊजही छान होतो आणि फिनिशिंगही जबर येते.
सगळ्यात महत्त्वाचं काय असतं आत्ता फिनिशिंग. जर तुमचा फिनिशिंगमध्ये ब्लाऊज असेल ना तर तुमच्याकडे 100% जे कस्टमर आहे ते वाढले जातात. जर तुम्ही खूप छान शिवताय पण फिनिशिंगच तुमची येत नाही तर मग कस्टमरसुद्धा ब्लाऊज टाकायला कानकूस करतं. मग त्यामुळे तुमची फिनिशिंग ही सगळ्यात महत्त्वाची असते. पुढचा गळा व्यवस्थित चेक करायचा आहे आणि लगेच या ठिकाणी काचपट्टी आणि व्हीचीपट्टी तयार करायला घ्यायची. आता गळ्याचा जो कपडा निघाला होता ना डबलवाला तोच घेतला आणि उजव्या बाजूच्या आतल्या बाजूला ठेवलाय आणि शिलाई करून घेतली. शिलाई केली की लगेच थोडीशी तिरकी कातर देऊन जो पट्टीचा कपडा आहे तो त्या शिलाईच्या पुढे घेतला आहे थोडासा नॉर्मल. आणि या ठिकाणी आपण व्हीचे आकार द्यायचे. तर व्हीचे आकार किती द्यायचे मग साधारणतः 6 ते 7 तुम्ही व्हीचे आकार या ठिकाणी द्यायचे आहे. पट्टी एकदम छोटी असेल तरी 6 द्या आणि मोठी असेल तर 7 हरकत नाही, 7 दिले तरी. व्हीचे आकार तयार झाले की लगेच आपल्याला डाव्या बाजूची काचपट्टी तयार करायची. मग डाव्या बाजूची काचपट्टी कोणती आहे तर साधारणतः बघा या ठिकाणी 1.5 इंचाचा कपडा घेतला आणि डावी बाजू म्हटली की सुईचा भाग पकडायचा आहे, दुमडून शिलाई केली, त्यानंतर तिरकी कातर दिली, थोडासा कपडा कट केला. पुन्हा काय केलं, पुढे पट्टी घेऊन दाबटीप देऊन घेतली, थोडंसं दुमडलं आणि 0.75 इंचाच्या अंतरावरती या ठिकाणी आपण शिलाई देऊन घेतली. बघा आता मस्त गळा तयार झाला की नाही. आता लगेच तिरक्या पट्टीचा कपडा घेण्यासाठी इथे अस्तरचा कपडा घ्यायचा आहे. साधारणतः 1 इंचाचं अंतर येईल असा हा पट्टीचा कपडा आपण कट करून डबल केला. तुम्ही 1.25 घेतला तरी चालेल आणि शिलाई करून घ्यायची. तर पायपिंग सगळ्यात महत्त्वाची असते, म्हणजे गळा उतरण्याचा प्रॉब्लेम म्हणजे काय आहे तर पायपिंग लावताना कशी लावा, एकदम सैलमध्ये लावा किंवा कपडा मागे ढकलत ढकलत जरी लावला तरी काही हरकत नाही. तिरकी कातर, थोडासा कपडा कट करायचा आहे, आतमध्ये घेऊन एकदम प्लेन करून त्यावरती या ठिकाणी आपल्याला शिलाई करायची आहे. खूपदा असं होतं की गळ्याची फिनिशिंग येत नाही, गळा चुकला जातो. ही जर पद्धत वापरली तर तुमचा गळा गोलच्या गोलच राहणार आहे आणि शोल्डर तुमचं उतरणारच नाही. नक्की ट्राय करून बघा. बघा लावताना मी कसं लावते, सैलमध्ये ना खालचा कपडा ओढायचा ना वरचा कपडा ओढायचा, एकदम सैलमध्ये लावून घ्यायचा. त्यानंतर तिरकी कातर दिल्यानंतर कपडा कट करायचा आहे थोडा आणि पुन्हा आतमध्ये घेऊन एकदम छान असं गोलमध्ये ही शिलाई या ठिकाणी करायची आहे. पुढचे भाग झाले, आता शोल्डर आपल्याला जोडायचे आहे. मागचा भाग सुईचा, त्यावरती पुढचा भाग ठेवायचा आहे उलट्या बाजूचा. साधारणतः अर्ध्या इंचाच्या अंतरावरती शिलाई, नॉर्मल थोडासा कपडा कट केला, मुंड्याचा भाग पण नकळत थोडासा कट केला, चेक करायचा आहे. जर होत असेल तर करा, नसेल होत तर आहे तसा ठेवला तरी चालेल. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, चेक करायचं आहे व्यवस्थित. डबल शिलाई, आता बाही जोडायची. इथे थोडंसं नकळत बघा मोंड्याचा भाग कमी जास्त आहे, सारखा करून घेतला. आता बाहीचा मध्यवर्ती इथे मी खडूनी खून करून घेतली आणि ठेवून बघितले, बरोबर बाही आपल्या या ठिकाणी ॲडजस्ट झालेली आहे. आता खाली भाग सुईचा आहे, बाहीचा उलटा ठेवला आणि साधारणतः अर्ध्या इंचाच्या अंतरावरती या ठिकाणी आपण शिलाई देऊन घेतली. तर अशाच पद्धतीने दोन्ही पण बाह्या आपण जोडून घेतलेल्या आहे, तुम्ही बघू शकता. आता चला झटपट करूया फिटिंग. तर कमर आहे या ठिकाणी 30 इंचाचं 7.5 आणि वरती 9.5 घेतलं आणि मध्यावरती पण 9.5 घेतलं. म्हणजे बघा आता पाठीमागे 15 इंच घ्यायचं आहे, पुढे 7.5 7.5 किती 15 15 30, 9.5 9.5 किती झालं 19.5 आणि 19.5 किती 38. अशा पद्धतीने आपल्याला फिटिंग करायची असते. खुणा झाल्या की सुईच्या बाजूला आपण शिलाई करून घ्यायची. आणि उरलेला कपडा या ठिकाणी कट करून घ्यायचा. कधी पण काय करायचं, जेव्हा तुम्ही फिटिंगचा जो शिलाईचा भाग आहे ना तो कट करत चला, म्हणजे काय होईल व्यवस्थित या ठिकाणी तुमची फिटिंग होईल आणि कपडा आपला आतमध्ये येणार नाही. कधी कधी काय होतं, आपण फक्त शिलाई करतो आणि लगेच फिटिंगला सुरुवात करतो, तसं नाही करायचं. तर आपली जी शिलाई झाली की थोडासा कपडा आपल्याला बघा जास्त झालेला आहे, कट करायचा आहे, खूप मार्जिन पण नको, मापातच हवी. आता या ठिकाणी काय करायचं आहे, आतल्या भागाला आपल्याला फिटिंग करायची. आता बघा जिथं आपण खडूनी खून केली ना बरोबर तिथे घ्यायचं. आता दंड घेर कसा आहे बघा, मध्यवर्ती 7 आहे आणि इथे खाली 6 आहे. मग मी 2 खुणा केल्या, एक मध्यवर्ती आणि एक खाली. अशा पद्धतीने या ठिकाणी मार्जिनच्या 3 ते 4 शिलाई तुम्ही घेऊ शकता आणि झटपट अशी मस्त अशी फिटिंग या ठिकाणी करू शकता. बघा किती कमी वेळेमध्ये आपला हा ब्लाऊज तयार झाला आहे. अक्षरशः 1 तासाच्या आतमध्ये ब्लाऊज तयार होतो. नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन. त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा आणि मस्त अशा हा व्हिडिओ बघत चला, ट्राय पण करत चला. तुमचा ब्लाऊज कुठेही चुकणार नाही. टॉप शिलाई क्लासवरचे व्हिडिओ बघत चला. प्रत्येक साईजनुसार तुमच्या साईजनुसार ब्लाऊज या ठिकाणी टॉप शिलाई क्लासवरती आहे. बघत चला आणि ट्राय पण करत चला. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.